नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले आगळ्या वेगळ्या असा सिरियलच्या सेटवरती आणि ते म्हणजे झी मराठीचा आपला एक नवीन परिवार आला आहे, आपल्याला लवकरच भेटणार आहे आणि त्याचे कलाकार दामोदर हे आपल्यासोबत आहेत. हॅलो सर, कसे आहात?
उत्तम उत्तम.
खूप सुंदर. आणि तुम्ही जे आमचं स्वागत केलं आहे व्ही एफ एक्स थ्रू, आम्हाला खूप भारी मज्जा आली. तुम्हाला काय सांगायचं आहे त्याबद्दल?
व्ही एफ एक्समध्ये काम करताना स्पेसिफिकली टेक्निकल गोष्टी त्या सगळ्या, पण खूप मजा येते, कारण प्रोमो बघितला आम्ही आणि आम्ही त्याच्या आधी त्याच्यावरती केलेलं काम पण आम्हाला लक्षात आहे. सो खूप इंटरेस्टिंग वाटतं काम करताना. वेगवेगळ्या अँगलनी शूट करावं लागतं. जे म्हणतात ना की जे दिसणार आहे ते दिग्दर्शकाला माहिती आहे काय दिसणार आहे, जे आम्ही कदाचित इमॅजिन करू शकत नाही.
हो.
मग आमचं एक्सप्रेशन्स काय असेल तेव्हा, काय नसेल, हे दिग्दर्शकाकडनं आम्हाला उत्तम कळतं. इथे टेक्निकल स्टाफ जो येतो व्ही एफ एक्सवाला, तो आम्हाला खूप चांगलं समजावून सांगतो की आज असं असं होणार आहे, तुम्हाला हे एक्सप्रेस करायचं आहे किंवा एवढं करायचं आहे, प्रमाण किती त्याचं, खूप लाऊड होतं आहे, हेच खूप गोष्टी त्या समजतात त्यांना.
अच्छा. हे खूप वेगळं आहे, कारण मी आल्यापासून बघते प्रत्येकजण हेच सांगते मला आणि सगळ्यांचा अनुभव एकच असल्यामुळे काही वेगळं असं ऐकायला मिळत नाही.
हो, वेगळं नाहीच आहे. हां,
तुम्ही तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल?
माझं कॅरेक्टर दामोदर नाव आहे माझ्या कॅरेक्टरचं, आणि तो थोडासा हॅपी गो लकी आहे. असं पण तसं म्हणण्यापेक्षा त्या स्वतःचं असं काही मत नाही आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की मिळालं आहे ना व्यवस्थित बायकोवर राहायला, तर कशाला कष्ट करायचे उगाच.
अच्छा.
आणि त्यामुळे तो कसा छान जगणारा आहे, पण बायकोच्या कवेत आहे, बायको सांगेल ते ऐकणारा आहे. त्यामुळे पुढे त्याचं काय होणार आहे हे सगळं तुम्हाला एपिसोड्स बघताना कळेलच.
ते बघायला मजा येणार आहे, कारण तुम्ही दोघंही खूप कमाल कलाकार असल्यामुळे ते असे गमती जमती बघायला मिळणार आहे.
हो
तुम्ही आता एवढ्या कास्टसोबत काम करता आणि सगळ्या गोष्टीची छोटी मुलगी पण तुमच्यासोबत आहे, मग तुम्ही तिच्यासोबतची मजा काय सांगू शकाल?
हो. फार गोड मुलगी आहे ती आणि खूप इंटरेस्टिंग आहे. तिला समज खूप चांगली आहे कामाची, इंथू असते, कंटाळा करत नाही बिलकुल कामाचा, अलर्ट असते. खूप छान वाटतं असं बघून की या एवढ्या लहान वयात मुलीला एवढी सगळी समज आहे, आम्हाला कदाचित तेव्हा नव्हती. खूप छान वाटतं काम करताना तिच्याबरोबर. आणि बाकी सगळ्या कलाकारांना मी ओळखतो आधीपासून. पौर्णिमाला मी गेली पंधरा एक वर्ष ओळखतो, त्यामुळे कम्फर्ट झोन आहे काम करण्याचा. बाकी सगळेच कलाकार, त्यामुळे मजा येते काम करताना. आणि असं वाटतं आम्ही एकत्र जेवतो रात्र आम्ही, त्यामुळे सीन करण्याच्या आधी रिहर्सल होते, मग वाक्य कुठलं कसं घेतलं पाहिजे, का घेतलं पाहिजे, दिग्दर्शकाबरोबर चर्चा होते, परस्पर काहीच ठरत नाही, दिग्दर्शकाचा कन्सर्न घेतलाच जातो.
अच्छा.
आणि ते खूप छान होतं एकत्र काम करण्यात, मजा येते.
ती मजा आम्हाला बघायला भे- मिळणार आहे आता लवकरच आता.
हो हो हो, अगदीच अगदीच.
<laughs> पण अ, तुम्ही जे बोललात हॉरर आणि थ्रिलर, ही जी सिरियल असं इंटेन्स असं गोष्ट आहे,
हां हां हां. म्हणजे माझं मला असं वाटतं झी मराठीवरती किंवा एकंदरीत ज्या मालिका चालू आहेत किंवा आधी होत्या त्याच्यामध्ये हा वेगळा एक प्रकार आहे. मी हॉरर सिरियल आहेच आहे, पण एवढा टेक्निकल त्याचा वापर, व्हिज्यु व्हिज्युअल इफेक्टचा वापर, हे सगळं खूप छान केलं गेलं आहे. आणि ह्यूज ह्यूज मालिका आहे, म्हणजे बघणाऱ्यालाही खूप मजा येईल आणि भांबवून सोडणार, आश्चर्यचकित करणार की कसं केलं असेल यांनी वगैरे टाईप्स. खूप छान, खूप छान आहे.
कारण प्रोमोमध्ये अरे बापरे अशी वाली रिॲक्शन सगळ्यांची होते आणि तुमचे <laughs>
हो हो हो, करेक्ट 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 करेक्ट. प्रोमोचे हात वगैरे येतात पाण्याखालनं, ते खूप इंटरेस्टिंग केलेलं आहे सगळंच ते. किंवा त्याचे specifically background score, बॅकग्राऊंड म्युझिक पण खूप छान वापर केला गेला आहे त्याचा.
हो.
म्हणजे टेक्निकली आहेत, पण शिवाय लेखनातही गंमत आहे.
कारण लेखनात सगळी गोष्ट लेखणी चालू होते.
हो.
तुमच्या लेखनात गंमत नसेल तर पुढे काहीच घडू शकत नाही. तसं आहे ते. लेखनातही गंमत आहे. ती गोष्ट खूप छान ग्राफ केली गेली आहे आणि ती हळूहळू ती प्रेझेंट होईल तेव्हा लक्षात येईल तुमच्या की कशी गंमत आहे याच्यात. हॉरर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये भीती आहे पेक्षाही वात्सल्य आहे आईचं. ते खूप छान नंतर उ- उलगडत जाणार की काय आहे एक्झॅक्टली.
खूप भारी आहे हे, कारण अ, झी मराठीवरती पहिल्यांदा आणि मुळात सिरियल्स ह्या इंडस्ट्रीमध्येच पहिल्यांदा अशी काहीतरी गोष्ट येते आणि त्या हो.
हो, तेच म्हटलं, मालिकेमध्ये पहिल्यांदा मोठा प्रकार केला गेलेला आहे आणि खूप छान वाटतं ते. आणि त्याचा मी एक भाग आहे.
हा.
एक तर झी मराठीची सिरियल, त्यात आयरिश प्रोडक्शन बरोबर मी दुसरी सिरियल करतोय, त्यामुळे खूप छान वाटतंय काम करताना.
हो हो. मी तेच विचारणार होते की तुम्ही एवढ्या गोतावळ आणि एवढ्या छान महामालिकेमध्ये तुम्ही आहात, तर तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान वाटतं. म्हणजे कुणालाही आवडेल की एका मोठ्या पड पडदा छोटा असला तर एका मोठ्या कॅनव्हासवर मी काम करतो असं वाटतंय की एवढ्या मोठमोठे कलाकार आहेत सगळे, म्हणजे मिलिंद फाटकपासून शर्वरी, पौर्णिमा जी माझ्या बायकोचा रोल करते, त्यांनी खूप वर्ष कामं केलेली आहेत, त्यांचा एक्सपिरियन्सही खूप जास्त आहे. त्यांच्याबरोबर काम करताना एक तर शिकायला मिळतं इन अ वे आणि खूप मजा येते काम करताना. आणि असं वाटत नाही बिलकुल की मी काहीतरी कुठल्या तरी मोठ्या कलाकाराबरोबर काम करतोय, ते जाणवून पण देत नाही ते, कारण त्यांचा एक्सपिरियन्स जास्त आहे माझ्यापेक्षा. पण मजा येते काम करताना एकत्र.
खूप भारी. तुम्ही आता अशीच मजा करत राहा आणि आम्हाला लवकर भेटायला या टी व्हीवरती.
नक्की नक्की आणि नक्की तुम्ही सगळ्यांनी आमची सिरियल नक्की बघा. Tula Japnar Aahe Zee मराठीवरती सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता सतरा फेब्रुवारीपासून.